नमस्ते, आज आपण एकाच पदार्थांपासून तीन रेसिपी बनवणार आहोत. एक तर ऑक्टोबर हीट चालू आहे आणि दुसरं म्हणजे नवरात्री आहे, तर हा पदार्थ उपवासालाही चालेल आणि तुम्ही ऑक्टोबरची हीट जी आहे अंगाचा दाह कमी करण्यासाठी सुद्धाही घेऊ शकता. एक तर आपण चटणी बनवणार आहोत आणि सरबत, बरोबर ओळखलं, तो पदार्थ आहे आमसूल. तर आज आपण आमसुलाची चटणी करणार आहोत. त्यासाठी हे आमसूल आहे ते दोन ते तीन तास पाण्यामध्ये असे भिजत घालायचे. आता भिजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये उपसून घ्यायचे, त्याच्यामध्ये गूळ घालायचा. आता जितकं आमसूल असेल त्याच्या थ्री फोर्थ गूळ घाला. इथे मी वेलची, हिरवी वेलची सोलून घेतलेली आहे, ती वेलची टाकलेली आहे. मीठ अगदी थोडं घालायचं, कारण कोकम सोलमध्ये पण मीठ असतं आणि गुळामध्ये पण मीठ असतं. आता भिजवलेलंच पाणी घालून मिक्सरला याचं वाटण करून घ्यायचं. अशी ही आपली वेलचीच्या फ्लेवरमध्ये अतिशय सुंदर अशी चटणी तयार होते. याचा तुम्ही कलर बघितला तर कलरसुद्धा खूप अप्रतिम दिसतो. आज देवीचा असाही लाल कलर आहे आणि आपली रेसिपी लाल कलरमध्येच होणार आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी भाजलेली जिरे पावडर जर तुम्ही उपवासाला खात असाल तर ती घालू शकता आणि आपली ही आमसुलाची चटणी तयार आहे. ही आमसुलाची चटणी तुम्ही डोस्याबरोबर खाऊ शकता, चपातीला रोल लावून खाऊ शकता किंवा ब्रेडबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही दोन दिवस व्यवस्थित राहते. आता तुम्हाला ही खूप दिवस ठेवायची असेल तर याच्या आपल्याला जाममध्येच कन्वर्ट करायचं आहे. तर आता ही बनवलेली चटणी आहे ती कढईमध्ये घालायची. वेलचीची जी आपण सालं काढून ठेवलेली होती ती मिक्स करायची आणि याच्यामध्ये भिजत घातलेल्या कोकमचं पाणीही मिक्स करायचं. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तिखटाला थोडंसं लाल मिरची पावडर घालायची आणि मीडियम टू लो गॅसवर सतत हलवून याला एकसारखं करून घ्यायचं. थोडक्यात काय तर आपली आंबट गोड जशी चिंचगुळाची चटणी होते तशीच ही तयार होते आणि याला एकदम रवाळ असा फील येतो. चवीलाही अप्रतिम लागते, अतिशय रुचकर होते आणि अतिशय पौष्टिक अशी ही आपली रेसिपी आहे जी तुम्हाला खूप आरोग्याच्या दृष्टीनेही हितकारक आहे. तर याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडा थोडा गुळाचा पाक घट्ट व्हायला लागला की गॅस बंद करायचा आणि आता ही आपली बनलेली चटणी आहे ही थंड करून घ्यायची. तुम्ही याचा फील बघाल तर तुम्हाला अगदी जामसारखा दिसेल. त्यामुळे तुम्ही हा ब्रेडला लावून पण मुलांना देऊ शकता किंवा चपातीच्या रोलमध्ये घालून आंबट गोड असा रोल बनवून पण देऊ शकता. हा फ्रीजमध्ये ठेवला तरीही खूप दिवस राहतो, बाहेर असेल तरीही खूप दिवस राहतो. जर तुम्हाला कोकम अवेलेबल नसेल, सरबत नसेल तुमच्याकडे तर अशा प्रकारची आमसुलापासूनची चटणी असा जाम बनवून ठेवू शकता आणि उन्हाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करू शकता. तर ऑक्टोबर हीट आहे त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण पदार्थ बनवले तर ते आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. आता ही जी आपण चटणी बनवलेली आहे याचा आपण सरबत करून घेऊ शकतो. जो कढईमध्ये गर होता तो याच्यामध्ये दोन चमचे घालायचा, थंडगार पाणी घालायचं, थोडेसे आईस क्यूब घालायचे. तुम्हाला सोडा आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये सोडासुद्धा घालू शकता. थोडंसं मिक्स केलं की हा आपला आमसुलाच्यापासून तयार झालेला सरबत तयार होतो.
चवीला सेम कोकम सरबत सारखाच लागतो, फक्त थोडासा रवाळ असतो कारण आपण आमसूल ह्याच्यामध्ये मिक्सरला बारीक करून घातलेला आहे. तर अशी अतिशय रुचकर आणि छान रेसिपी आहे. देवीचा आज लाल कलर आहे, त्यामुळे उपवासाच्या डोस्याबरोबर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांबरोबर शेअर करा आणि ह्या ऑक्टोबर हीटमध्ये असा कोकमचा सरबत गूळ घालून बनवलेला नक्की ट्राय करा. धन्यवाद.